नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. वातावरणामध्ये थोड्याफार भागामध्ये वातावरणामध्ये आज बदल झालेला आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, त्याचबरोबर परभणी, हिंगोलीच्या काही भागामध्ये आपण जसा अंदाज दिलेला होता ह्याच्या अगोदर सात आठ दिवसा अगोदर अंदाज दिलेला होता, पावसाची शक्यता आहे, पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणे आभाळ सध्या आलेला आहे. पण पाऊस हा सर्वदूर पाऊस नाही आहे, त्यामध्ये तुरळक ठिकाणी व काही ठिकाणीच पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पण सतर्कता राह सतर्कता बाळगायला हवी आपल्या शेतकऱ्यांनी, कारण सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन कापणी सुरू आहे किंवा त्यांची काही काढणी असेल, काही जी भूस सोयाबीनचा भुसा जे असेल ते झाकून ठेवायचा राहिलेला असेल, तेच सुद्धा तुम्ही आज काम करू शकता किंवा आज उद्या उद्यापर्यंत तरी. आज संध्याकाळी काही जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये फक्त आज संध्याकाळी म्हणजे आज चौदा तारीख, तर त्यामध्ये लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये आणि तेलंगणा लागत जे बॉर्डर तालुके आहेत त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि इकडे जर पाहिलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सेलू या जिंत सेलू जिंतूर या भागामध्ये एखाद दोन ठिकाणी पाऊस संध्याकाळी थोड्याफार प्रमाणामध्ये शिंतोडे पडल्यासारखं पडू शकतात, जास्त स्वरूपामध्ये नाही. पण उद्या मात्र अजून वातावरण बिघडणार. त्यामध्ये उद्या पंधरा तारीख आहे, तर पंधरा तारखेला मात्र तुम्ही तुमची कपाशी वेचणी असेल तर तुम्ही स्व कपाशी वेचणी आपण ह्याच्या अगोदरच अंदाज सांगितलेला आहे, तर कपाशी वेचणी काही शेतकऱ्यांची झाली पण असेल, पण जी सध्या जी काम आहे त्यामध्ये म्हणजेच सोयाबीन असेल ते काम करू शकता. पण पावसाचं मात्र वातावरण वाढणार आहे. त्यामध्ये पंधरा तारखेला पंधरा तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण वाढणार आहे, त्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा तारखेला पावसाची शक्यता आहे. पण पाऊस सर्वदूर पाऊस नाही, हा तुरळक ठिकाणी पाऊस आहे. पण बऱ्याच ठिकाणी पाऊस तुरळक, ह्याचा अर्थ तुरळक म्हणजे एखाद काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे, म्हणजे मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. हे वातावरण जे आहे हे वातावरण पुढील दोन ते तीन दिवस राहणार आहे. त्यामध्ये म्हणजे सतरा तारखेपर्यंत राहणार आहे व सतरा तारखेच्या नंतर मात्र वातावरण थोडाफार कमी होणार आहे. म्हणजे दीपावलीमध्ये पाव वातावरण कमी होणार आहे, म्हणजे दीपावलीच्या अगोदर कमी राहणार. दीपावली म्हणजे दीपावली वीस तारखेला दीपावली, तर एकवीस तारखेपासून परत अजून पुन्हा वातावरण बिघडणार आहे. एकवीस तारखेला परत अजून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजेच पुणे विभागामध्ये, त्याचबरोबर सांगली, सातारा, कोल्हापूर आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचे भाग, त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, त्याचबरोबर ह्या भागामध्ये म्हणजे नांदेड या भागामध्ये आणि परभणीच्या काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकवीस बावीसपासून एकवीस बावीस तारखेपासून पुढे एकवीसपासून पुढे वातावरण बिघडणार आहे. त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये दक्षिणेकडच्या साईड आणि थोड्याफार प्रमाणामध्ये जो वाढून तो बावीस तारखेला पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. हे झालं आपला एकंदरच बावीस तारखेपर्यंतचा अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.